झालं का नाही आता तैच घंट्यात वया टणटडा.
भारतीय जनता पक्ष एकशे तीस जागांवर विजयी.
टणटडा.
शरद पवार महाविकास आघाडीमधला सगळ्यात शेवटचा पक्ष.
टणटडा.
या विधानसभेत विरोधी पक्षनेता असणार नाही.
टणटडा.
हे सगळं कशाच्या आधारावर घडलंय माहिती आहे तुम्हाला? सगळं कशाच्या आधारावर घडलंय? यासाठी एक वाक्य तुम्हाला ऐकावं लागेल जे सुप्रिया सुळे बोलल्या होत्या.
आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक Devendra Fadnavis क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और Devendra Fadnavis एक तरफ, पण एक Devendra Fadnavis क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और Devendra Fadnavis एक तरफ.
अकेला देवेंद्र क्या करेगा, कळलं ना? अकेला देवेंद्रने काय करून दाखवलं ते. हा, अजून एक अजून एक अजून एक म्हणजे उद्धव ठाकरेंचं एक वाक्य ऐकावं लागेल ना आपल्याला. ऐकायचंय? ऐका.
सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील.
आता कोण राहिलं? खरं बोलले उद्धव ठाकरे. या सगळ्या प्रकारात उद्धव ठाकरे जे बोलले ते खरं बोलले असं मला वाटतंय. निकाल आहे ना निकाल, तो मला आनंदाचा विषय नाहीये. अहो, आम्ही कपाळ बडवून सांगत होतो की बाबांनो ऐका रे, असं नाहीये जे तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही ऐकायला तयार नव्हते. तुम्ही त्या ढँटड्यांच्या नादाला लागून चिन्नाटन्ना काढून इतक्या वाईट पद्धतीनं बोलून एखाद्याला टार्गेट करत होते आणि जातीय लढाई करू पाहत होते. महाराष्ट्राने ही जातीय लढाई नाकारली आहे, नाकारली आहे. अमुक एक जात अमुक एकाच्या मागे उभे राहील आणि मग विजयी होता येईल, असलं काही घडलेलं नाही आहे. महाराष्ट्र हा जाती धर्माला घेऊन हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढतो आहे हे स्पष्टपणे झालंय. उद्या वेगवेगळी गणितं मांडता येतील, वेगवेगळी गणितं मांडता येतील, पण आज या निकालाचं स्वयंस्पष्ट विश्लेषण काय करता येऊ शकेल माहित आहे? अगदी तुम्हाला ठळक ठळक सांगायचं तर जेवढे मुख्यमंत्री होऊ इच्छित होते ना त्यांचा गेम झालाय. जेवढे पृथ्वीराज चव्हाण पडले, ते घनसावंगीतून राजेश टोपे पडले, बच्चू कडू पडले, बाळासाहेब थोरात पडले, धीरज विलासराव देशमुख पडले. कदाचित हा व्हिडिओ येईपर्यंत अमित विलासराव देशमुखांची बातमी येईल. रोहिणी खडसे पडल्या. एवढ्या दिग्गजांना पराभूत करणारी ही निवडणूक वरळीत आदित्य ठाकरेंना कशी बशी वाचवती झाली.
कळतंय याचा अर्थ काय असतो तो? याचा अर्थ एकच असतो की महाराष्ट्रात जातीयवादाच्या आधारावर तुम्ही निवडणूक लढवायला जाल तेव्हा तुम्हाला यश मिळत नसतं. हे यश हिंदुत्वाचं आहे, हे यश लोकांच्या एकसंधतेचं आहे. खरं तर मी उद्धव ठाकरेंना सांगेल की धन्यवाद, संजय राऊतांच्या सारखा प्रवक्ता तुम्ही दिला, ज्यांनी रोज बोलून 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 इतकं घाण करून टाकलं की तुम्हाला साफ करता आलं नाही. तुमचे धन्यवाद, तुम्ही आमच्या वर्गमैत्रिणीला तुमच्या स्टार प्रचारक म्हणून नेमलं आणि त्या स्टारनी चार चांद लावून टाकले आणि ही अवस्था तुमच्यावर येऊन ठेपली. पवार साहेबांच्या तर कोटी कोटी आभार मानावेत, कोटी कोटी आभार मानावेत. म्हणजे त्यांनी या स्वरूपात ही निवडणूक लिहिली, ती जातीवर नेली, ती ब्राह्मणांच्या विरोधात करण्याचा प्रयत्न केला, ती हिंदुत्वाच्या विरोधात करण्याचा प्रयत्न केला, देवदेवतांना शाप दिल्याचा प्रयत्न केला. मी आज त्या प्रत्येक मंदिरात जाऊन आता निघतोय, हा व्हिडिओ शूट करून झाला की निघतोय. मला विश्लेषण करायचं नाहीये आता, नाही करायचंय. काय सांगू विश्लेषण करून मी मी तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचे आभार मानतोय. काय विश्लेषण करू मी तुमच्या तुमच्या या सगळ्या सहकार्याचं? अहो डोळे भरून येऊन सांगू तुमचे आभार. अहो तुमचे आभार या लोकांचे कसे मानावेत, कसे मानावेत? मी, भाऊ, प्रभाकर, अनय, आबा माळकर, मराठी माणूस, हे सगळे तुमच्या पुढे नतमस्तक आहेत. अजून विश्लेषण करून काय सांगू? तो आलाय हे सांगू, अकेला क्या करेगा हे सांगू, की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, तो राहिला आणि तुम्हाला ठेवलंच नाही हे सांगू? काय सांगू मी? का ढॅन ढॅन वाली फिल्म सांगू? काय सांगू? हे सगळं सांगण्यासारखं नाही आहे. मला फक्त एकच करायचं आहे आणि मला वाटतं तेच विश्लेषण खूप उत्तम असेल. ज्या ज्या देवतांचा अपमान झालाय त्या त्या देवतांच्या दरबारात जाऊन तिथे मस्तक झुकवीन आणि तिथून तुम्हाला सांगेन की होय, माझ्या घरात उघडा नागडा पुरुष फिरलेला चालतो, कारण तो स्वामी समर्थ असेल तेव्हा मला चालतो. माझा राम माझा आराध्य आहे, त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये प्रचंड श्रद्धा आहे आणि ती यांना ठेवावी लागेल, हेच सांगतो. आजच्या काळात विश्लेषणाची आजच्या दिवसात तरी फारशी गरज पडणार नाहीये. तो आलाय, तो येणार आहे, तो पुन्हा आलाय. समुंदर है लौट कर आया है. जिस जिसने किनारे पर घर बसाए थे ना, वो सब घर डूब जाएंगे. विश्लेषणच करायचंय म्हणून तुम्हाला सांगू का गंमत? गंमत हो गंमत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट एक, शिवसेना उबाठा दोन, आणि ती बिचारी आपली शिल्लक काँग्रेस. या तिघांना मिळून जेवढे मतं मिळाले, म्हणजे माफ करा सीटं मिळालेत ना, मतं नाही सीटं मिळालेत ना, तेवढे एकट्या आमच्या गबरू एकनाथ शिंदेने आणल्यात. एकट्या.
जेवढे तिघांनी मिळून सीटं निवडून आणलेत तेवढा आमचा रिक्षेवाला भारी ठरलाय हो. तीन चाकी रिक्षा, तीन पक्षाच्या सीटा आणि रिक्षेवाला एकट्या गबरून या तिघाच्या जोरावरची सीटं आणलेत. याला म्हणायचं निकाल. निकाल सांगू नाही, पक्ष आमचाच आहे, पक्ष आमचाच आहे, पक्ष असा जात नसतो. शरद पवारांच्या गुणिले दोन, साहेब गुणिले दोन म्हणजे दादा. काय डब्बल पेक्षा जास्त, याला म्हणायचं डब्बल बार. दादा संपला, दादा जिरला, दादा गेला असे जे म्हणत होते ना, काय सर्टिफिकेट वाटण्याची जबाबदारी ज्यांनी घेतली आहे ना त्यांच्यासाठी हे आहे. शरद पवारांच्या दुप्पट जागा दादा, दुप्पट जागा दादा, याला म्हणतात निकाल. निकालाचं विश्लेषण एवढंच आहे. शरद पवारांच्या दुप्पट आहेत दादा आणि तीन पक्षाच्या इक्वल आहेत, तीन तीन पक्षाच्या इक्वल आहेत एकनाथ शिंदे. आणि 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 मंडळी एवढ्यावर नका, महाविकास आघाडीला दुप्पट करून अजून पन्नास टक्के जागा मिळाल्या की एकट्या भाजपच्या जागा आल्यात. आहे की नाही? ढॅन ढॅन ए फडणवीस ए हे उग्ग नाही, आहे का नाही? याला म्हणतात. माझ्या बोलण्यातून थोडासा दर्प माज जाणवत असेल, पण ही खदखद आहे. जे सांगत होतो कळत नव्हती, जे बोलत होतो कळत नव्हती, तोच हा निकाल आहे. उद्या सविस्तर बोलूया. तोपर्यंत मला उगाच एक भीती वाटू लागली. भीती सांगून ठेवतो, ती भीतीच आहे. उद्या शरद पवारांना हा सगळा निकाल बघून जर असं वाटलं की देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं पाहिजे, बाकीच्यांची महत्व संपलं पाहिजे, कारण त्यांना असं करण्याची सवय आहे, त्यांनी बिनशर्त पाठिंबा देवेंद्र फडणवीसांना दिला तर तर काय आहे का नाही? मग ढॅन त्या ढॅन तसं नको व्हायला. बस, नमस्कार.